राहुल गांधींचा कुठलाही बॉम्ब हा फुसकाच निघणार. भाजप नेते रविशंकर प्रसाद यांच्याकडून खिल्ली उडवण्यात आली आहे. राहुल गांधींना संविधान, कायदे कळत नाहीत आणि राहुल गांधींचा हा रडीचा डाव असल्याचं इकडे भाजपचे नेते अमित साटम यांनी म्हटलंय.
प्रत्येक राजकारण्याने एक स्पोर्ट्समन स्पिरिट दाखवला पाहिजे आणि मला असं वाटतं की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की त्यांचा पराभव का झाला आणि पराभव का झाला याचा आत्मपरीक्षण करण्यापेक्षा अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत याने होणार हेच आहे की पुढच्या निवडणुकीमध्येही त्यांना असाच मार खावा लागणार आहे. कारण जे पराभवाची कारणं आहेत त्यांची कारणमीमांसा करण्याच्या ऐवजी ते अशा प्रकारचा रडीचा डाव खेळत आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी संघटनात्मक कामं करून लोकांच्या मनामध्ये आपलं एक स्थान निर्माण करणं किंवा लोकांचे प्रश्न उचलणं किंवा सरकारला योग्य काय आहे ते दाखवणं हे करण्यापेक्षा संपूर्ण त्यांचा वेळ आणि त्यांची सगळी एनर्जी ही रडीचा डाव खेळण्यामध्ये ते जे घालवत आहेत आणि त्याचाच प्रत्यय हे होणार आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचा बँड व्हावा.
Zee 24 Taas.